शिवपानंद शेतरस्ते चळवळ देशभर पोहोचेल!— ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे. राळेगण सिद्धी, पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. देशाचे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी राळेगण सिद्धी येथे शिवपानंद शेतरस्ते चळवळीच्या कार्याचे कौतुक करताना म्हटलं की, शरद पवळे हे माझ्या गावच्या शेजारील नारायण गव्हाणचे असून ते माझ्याकडे नेहमी येतात. हा कार्यकर्ता निस्वार्थी आहे. आपल्या स्वतःच्या शेतरस्त्याच्या संघर्षातून त्याने प्रेरणा घेतली आणि शिवपानंद शेतरस्ते चळवळ सुरू केली. आज ही चळवळ महाराष्ट्रभर पोहोचली असून शासनालाही याची दखल घ्यावी लागली आहे. कुणालाही न सुचलेला हा विषय त्यांनी घेतला आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हक्काचा मार्ग खुला केला. त्यामुळे मला खात्री आहे की हे कार्य आता देशभर पोहोचेल. चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांचे हे यश आहे. अण्णा हजारे यांनी या प्रसंगी शरद पवळे यांच्या नेतृत्वाखालील शिवपानंद शेतरस्ता चळवळीचं कार्य राष्ट्रीय पातळीवर नेण्याची क्षमता असलेलं असल्याचं सांगून शुभेच्छा दिल्या. एका शिवरस्त्यावरून सुरू झालेली चळवळ आता राज्यव्यापी. नारायण गव्हाण या छोट्याशा गावातून सुरू झालेली शिवपानंद शेतरस्ता चळवळ आज राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पोहोचली आहे. सामाजिक कार्यकर्ते शरद पवळे यांनी शेत तिथे रस्ता, गाव तिथे समृद्धी या मंत्राखाली प्रशासकीय, न्यायालयीन आणि लोकआंदोलनाच्या माध्यमातून शासनाचे लक्ष वेधले. त्यांच्या पाठपुराव्यामुळे शेतरस्त्यांची मोजणी व संरक्षण मोफत करण्यात आले. नव्वद दिवसात रस्ता देण्याचे आदेश शासनाने जारी केलेत आणि आता राज्यभर शेतरस्त्यांना क्रमांक व सीमांकन प्रणाली लागू करण्याची प्रक्रिया सुरू आहे. चळवळीचा ध्यास: प्रत्येक शेतकऱ्याला दर्जेदार रस्ता. अनेक जिल्हाधिकारी कार्यालयांवरील पेरू वाटप आंदोलन आणि सततच्या प्रशासनिक पाठपुराव्यामुळे आज शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा रस्ता मिळवण्याचा मार्ग खुला झाला आहे. शरद पवळे यांच्या नेतृत्वाखाली ही चळवळ केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित न राहता आता देशभर विस्तारण्याच्या मार्गावर आहे. राळेगण सिद्धीचा संदेश: शेतकऱ्यांच्या हक्काच्या रस्त्यांसाठी लढा देणं म्हणजेच देशाच्या अन्नदात्याचा सन्मान करणं. शिवपानंद शेतरस्ता चळवळ ही खरी ग्रामविकासाची वाट आहे. अण्णा हजारे.
कोणाच्या डोक्यात सुद्धा नव्हतं, कोणी बोलत सुद्धा नव्हतं. चाललंय चाललंय, हे पवळ्यांनी सुरू केलंय आणि ते हळूहळू हळूहळू वाढत गेलं. लोकांना कळायला लागलं की शेतकऱ्यांची जास्तीत जास्त भांडणं होतात, तंटे होतात, त्याच्यामध्ये पाणंद रस्ता हा फार महत्वाचा आहे. नेहमी काही ना काही भांडणं चालू आहे पाणंद रस्त्यावरून. मग हे याने सुरू केल्यानंतर हळूहळू लोकांना कळलं आणि ते भांडण तंटे मिळून सरळ मार्गाने पाणंद रस्ता शेतकऱ्यांना मिळू लागला. आज शेतकरी पाणंद रस्त्यामुळं खुश आहे, समाधानी आहे. त्यांना कळलं की हे आपसामधले भांडणं मिटवायचे असेल तर आपसामध्ये हे सगळं करणं गरजेचं आहे. आणि पवळ्याचं पवळ्यांनी जे काम केलं, मी तर म्हणेल इवलेसे रोप लाविले द्वारी, एवढंसं रोप द्वारात लावलं, इवले इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा गेल वेलू गेला गगनावरी. शेतकऱ्यांचा मोठा फायदा झाला. मोजणी करायला जे पैसे लागत होते ते आता माफ झाले. मोजणी करायला पैसे देण्याची गरज नाही. ती गरज, ते आवश्यकता आहे, गरज नाही. हे करायला पाहिजे हे शासनाला पटलं आणि शासनाने योजना सुरू केल्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी वेगवेगळ्या योजना योजनाच्या माध्यमातून हे सुरू केलं.
अण्णा, खरं तर तुमचे हे कार्यकर्ते शे- शेजारचंच गाव आहे. तुम्ही म्हणता की एकटे अण्णा असून उपयोगच नाही, असे हजारो अण्णा तयार झाले पाहिजे, असे कार्यकर्ते तयार झाले. तुमच्या गावाजवळच एक निस्वार्थीपणे काम करणारा माणूस तयार झालाय, काय सांगाल तुम्ही?
एक आहे की माझ्या शेजारच्या गावाचा कार्यकर्ता नारायण गव्हाण, कधी वाटलं नव्हतं की तो असं काम उभं करेल. हळूहळू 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 करत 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 आता राज्य स्तरावरती तो गेला आणि होऊ शकतं उद्या सगळं देशभर पसरेल आणि ते शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं आहे. शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने फार महत्वाचं आहे. आज शेतकऱ्यांचे भांडण तंड अनेक बाबीत होतात, पण शिवपानंद रस्त्यावरून नेहमी भांडणं होतात. आता कायदेशीर कायदेशीर तुम्हाला हे काम करता येईल, कायदेशीर भांडण तंड होणार नाही, एवढं महत्वाचं काम झालंय.